Audio Jungle. Audio Jungle.
सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी राहुल कासारे. 27 फेब्रुवारीला पार पडलेल्या बैठकीत सर्वानुमते करण्यात आली निवड. बुलढाणा शहर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2024च्या अध्यक्षपदी राहुल कासारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा बुलढाणा शहरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीपासून सुरू झालेला हा उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी भव्य रॅलीत रूपांतरित होऊन संपन्न होतो. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक दिनांक 27 फेब्रुवारी रोजी विश्राम भवन येथे पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी 2023चे अध्यक्ष अमोल खरे हे होते. या बैठकीत सर्वानुमते अध्यक्षपदी राहुल कासारे यांची निवड करण्यात आली. या बैठकीत माजी सभापती दिलीप भाऊ जाधव, कुणाल पैठणकर, प्रशांत जाधव, सुमित सरदार, निलेश गायकवाड, आशिष खरात, अशोक इंगळे, वैशालीताई ठाकरे, प्रतीक जाधव, अशोक दाभाडे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन गजानन गवई यांनी केले. या बैठकीस बुलढाणा शहरातील मोठ्या संख्येने तरुण वर्ग उपस्थित होता.